जगदीश राठोड त्यांनी सुद्धा त्याचा आधार कार्ड या ठिकाणी द्यायचे.
अशा पवित्र कार्यक्रमाच्या सन्माननीय अध्यक्षा, या विभागाच्या लोकप्रिय खासदार रक्षाताई खडसे, आपल्या सगळ्यांच्या नेत्या, जामनेर नगरीच्या नगराध्यक्षा सौ साधना.
दीपिका वैभव पाटील. दीपिका पाटील. सुमनबाई तायडे.
अरे, मध्ये मध्ये येतात. सुभाष भाऊ, अहो सुभाष भाऊ.
सुमनबाई.
चला, थोडं मागे चला ना आपण सगळे. चला भाऊ.
अरे 2 मिनिट थांब ना.
प्रणाली रवी.
आता तू आहे ना, हे एक एक
एकनाथ जिफरू पाटील आले का इथे?
आजचा कार्यक्रम केंद्र सरकारच्या माध्यमातून आदरणीय आपले नेते गिरीश भाऊंच्या अध्यक्षतेखाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या भारतीय जनता पार्टीकडनं आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या शहराच्या नगराध्यक्ष आदरणीय साधनाताई, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ नेता आदरणीय गोविंद काका, त्याचप्रमाणे नाना, इथं उपस्थित असलेले नवल बाबा, सर्व सन्मान्य व्यासपीठ, आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि आपल्या तालुक्यातले इथे उपस्थित असलेले सर्व दिव्यांग बांधवांनो आणि पत्रकार मित्रांनो, आजचा हा जो कार्यक्रम आहे तो आपल्याला सगळ्यांना सांगितलीच आहे. आणि गेल्या एक वर्षापासनं आपण संपूर्ण रावेर मतदारसंघामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून या कॅम्पचं आयोजन केलेलं होतं. आधी फेब्रुवारी आणि जानेवारी महिन्यामध्ये सगळं असेसमेंट झालं. त्याच्यानंतर प्रत्येक तालुक्यातले आपण लाभार्थी डॉक्टरांच्या माध्यमातून निवडले आणि जवळपास पूर्ण रावेर मतदारसंघामध्ये म्हणजे सहा विधानसभामध्ये जवळपास 5000 लाभार्थ्यांपर्यंत आपण हे सगळं साहित्य पोचवायचं काम आपण करतोय. याच्या आधी पाच तालुक्यांचे कार्यक्रम होऊन गेले, आज आपल्या जामनेर तालुक्याचा आहे. जवळपास 350 लाभार्थ्यांना आज आपण हे सगळं साहित्य देणार आहे न. आणि आपले देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींचं स्वप्न आहे की शेवटच्या घटकापर्यंत आपल्याला ज्या काही सरकारी योजना आहे त्या पोचवायच्या आहे आणि ह्या योजना फक्त कागदावर नसून ह्या प्रत्यक्षामध्ये गावागावापर्यंत कशा पोहोचवता येतील याच्यासाठी सातत्याने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून सातत्य टीका करताय की भारतीय जनता पार्टीचं हे जे काही सगळं चालू आहे हे फक्त देखावा आहे. पण त्यांनाही मी सांगितलं की आमचा देखावा नसून आम्ही प्रत्यक्षामध्ये ग्राउंडवर जाऊन लोकांचा होती ती अपंग म्हणून सगळे उल्लेख करायचे, पण आदरणीय मोदी साहेबांनी ती ओळख बदलली आणि दिव्यांग एक आपल्याला नवी पदवी आपल्याला दिली. आणि दिव्यांग म्हणजे तुम्ही एक तुमच्याकडे जी ताकद आहे ह्या ताकदीच्या माध्यमातून तुम्ही आपलं स्वतःचं जीवन हे खूप चांगलं करू शकता. आज जे काय आम्ही साहित्य तुम्हाला देणार आहे ह्या साहित्याच्या माध्यमातून तुम्हाला.